सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजून दात आणि हीच आमची अवकात अशी मराठ्यांची जात ज्यांनी आपल्या कर्तृत्वातून सिद्ध करून दिली ते छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा. आज आपल्या गावामध्ये छावा चित्रपट दाखवण्यात येतोय. अनेक चित्रपट येतात तरी ते आपण सर्व चित्रपट थोडी दाखवत बसतो, पण हा चित्रपट का दाखवायचा याच्या मागचा एक खास उद्देश आहे. कारण लहान बाळापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांना आपल्या राजांचा इतिहास काय हे कळायला पाहिजे. त्यांनी काय बलिदान दिलंय, त्यांचा काय पराक्रम होता, त्यांचं काय शौर्य होते हे सर्वांना समजायला पाहिजे. झुकेगा नाही साला म्हणणारा पुष्पा सगळ्यांना माहिती आहे, पण औरंग्याच्या दरबारात मृत्यूशी झुंज देत असताना झुकेगा नाही म्हणणारा संभाजी राजा आपल्याला कळायला पाहिजे. आमच्या पाठ्यपुस्तकांमध्ये संभाजी महाराज शिवाजी महाराज किती आहे? फक्त चार ओळी. मग ते आम्हाला समजेल कसे? ह्या भागातून समजेल. आम्हाला संभाजी महाराज शिवाजी महाराज आमचे आदर्श आमच्यापासून दूर ठेवले गेले. आम्हाला मुघल शिकवले गेले, अकबर औरंगजेब शिकवले गेले, पोर्तुगीज मुघल इंग्रज शिकवले गेले, पण छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज शिकवले नाही. जे आम्हाला जमलं नाही ते बाकीच्यांनी केलं. अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठामध्ये शिवाजी the management गुरु या नावाने शिवाजी छत्रपती महाराजांचा एक धडा आहे. आपण पाकिस्तानला विरोधी राष्ट्र जे म्हणतो त्या मुस्लिम देशामध्ये आदर्श राजा कसा असावा हे सं-, शिवाजी महाराजांवरती एक धडा आहे. या जगाच्या एकशे दहा देशांमध्ये शिवाजी महाराजांच्या गनिमी युद्ध कावा, गोरिला वॉरफेअर ज्याला म्हणतात, त्याच्यावरती अभ्यास केला जातो. काय आलं? वीस वर्षाचं आयुष्य लाभलं संभाजी महाराजांना. किती भाषा येत होत्या त्यांना? एक नाही, दोन नाही, पाच नाही, दहा नाही, पंधरा नाही, तब्बल सोळा भाषा येत होत्या संभाजी महाराजांना. हिंदी येते, मराठी येते, उर्दू येते, फारसी येते, कन्नड येते, तमिळ येते, मल्याळम येते, हिब्रू येते, पाली येते. एवढंच काय, तो विदेशी पत्रकार आहे एक हेनरी नावाचा, त्याने आपल्या पुस्तकात लिहून ठेवलंय, अवघा तेरा वर्षाचा युवराज आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा संभाजीराजे, त्यांना तेरा वर्षाच्या बालकाला इंग्रजी सुद्धा येते. तीनशे पन्नास वर्षापूर्वी इंग्रजी येते. सगळंच येतंय शिवाजी महाराजांना. चार ग्रंथ संभाजी महाराजांनी चार ग्रंथ लिहिले, बुधभूषण, नायिकाभेद, सात शतक, नक्षिका, चार नावाचे ग्रंथ लिहून ठेवलेले. हे संभाजी महाराज आपल्याला कळाले पाहिजे. परत फक्त अभ्यासच नाही तर शरीराच्या बाबतीत ते एकदम निपुण होते. एखाद्या पैलवानालाही लाज वाटेल असं त्यांचं शरीर होतं. युद्धशास्त्रात अगदी निपुण होते. त्यांना तलवारबाजी येत होती, त्यांना घोडबाजी येत होती, त्यांना भालाफेक येत होता, वाघनखं चालवता येत होती, दांडपट्टा चालवता येत होता. एवढंच काय तर मैदानात बांधलेल्या घोड्याला पळतं कसं करायचं आणि पळत असलेल्या घोड्याला दोन पायावर थांबून डोळ्याचं पापण लागत नाही तोपर्यंत त्याला फिरवायचं कसं, ही जर कला या जगाच्या पाठीवर कोणाला जमत असेल तर फक्त संभाजी महाराज. जंजिराच्या सिद्धीला त्यांनी समुद्रातच बुडवलं, इंग्रजांना सळोके बळ करून सोडलं, मुघलांना सळोके बळ करून सोडलं, पोर्तुगीजांना तुडवलं. एवढंच काय, या आपल्या नऊ वर्षाच्या कारकिर्दीमध्ये संभाजी महाराजांनी दोनशे चाळीस लढाया केल्या आणि या दोनशे चाळीस पैकी एकही लढाई हरली नाही, सर्वच्या सर्व जिंकल्या. असा जगाच्या इतिहासात एकमेव राजा आहे फक्त. वर्ल्ड बुक ऑफ गिनीज रेकॉर्डमध्ये त्यांची जगाच्या इतिहासात नोंद आहे की असा एकच राजा आहे जो याच्या आयुष्यामध्ये एकदाही कोणतीही लढाई हरला नाही.
तो कधी झुकला नाही, तो कधी नमला नाही, तो कधी हरला नाही, तो कधी थकला नाही, तो कधी मैदान सोडून पळाला नाही. तो माझा संभाजी राजा. आपल्या स्वराज्यासाठी सतत दौडत राहिला तो माझा संभाजी राजा. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेवढं आपलं स्वराज्य होतं त्याच्यापेक्षा त्यांनी पाच हजार किलोमीटरची सीमा स्वराज्याची वाढवली. जेवढं अगोदर खजिना होता दहा पट वाढवला, जेवढं सैन्य होतं ते पाच पट वाढवलं. शिवाजी महाराजांनी जेवढे गडकिल्ले बांधलेले होते, जेवढे राखलेले होते गडकिल्ले, त्याच्यापासून शत्रूचा एकही त्याला धक्का लागू न देता दोन किल्ले अजून बांधले, एक खोलगड नावाचा, एक मर्दानगड नावाचा. छत्रपती शिवाजी महाराज राज्य करत असताना औरंगजेबाला कधी दिल्लीतून बाहेर यावं लागलं नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर संभाजीराजांकडे जेव्हा सत्ता आली त्यांनी बुऱ्हाणपूर अशा प्रकारे उद्ध्वस्त केलं की औरंगजेबाच्या काळजामध्ये धडक भरली आणि औरंगजेब दिल्लीचं तख्त सोडून डायरेक्ट दख्खनकडे निघून आला. संपूर्ण फौज घेऊन महाराष्ट्राच्या मातीत आला. त्याला तेव्हा महाराष्ट्राला दख्खन म्हणलं जायचं. दख्खन म्हणजे दक्षिणेचा भाग. तो आला पण परत कधी गेलाच नाही. तो इथेच मेला महाराष्ट्राच्या मातीमध्ये. इथे खुलताबाद, दौलताबाद, खुलताबादला त्याची समाधी. औरंगजेबानं शपथ घेतली होती, जोपर्यंत संभाजी महाराजांना मी हरवत नाही तोपर्यंत मी डोक्यावर पगडी घालणार नाही. शेवटपर्यंत तो मेलाही तर पण त्याच्या डोक्यावर पगडी नव्हती. हा पराक्रम आहे आपल्या शंभूराजांचा. आपल्याला कधी समजणार आहे हा पराक्रम? तो समजण्यासाठी आज हा चित्रपट आहे. एवढंच नाही तर औरंगजेब आपल्याला माहिती आहे फितुरांनीच गद्दारी केली, आपल्यांनीच गद्दारी केली, एवढीच मनात खंत आहे. परंतु शंभूराजे तुम्ही आज देखील आणि जोपर्यंत हे सूर्य सूर्यचंद्र राहतील तोपर्यंत तुम्ही आमच्या काळजात जिवंत आहे. संभाजी औरंगजेबाने चाळीस दिवस संभाजी महाराजांचा आतूनच छळ केला, ते आपल्याला या चित्रपटातून दिसणारच आहे. शेवटी तो औरंगजेब म्हणत राहिला, हमने आंखें निकाल दी उसकी लेकिन उसकी नजर नहीं झुकी हमारे सामने, हमने हाथ काट दिए उसके लेकिन उसके हा, हाथ नहीं झुके हमारे सामने, हमने उसके पैर काट दिए लेकिन उसके घुटने नहीं टेके हमारे सामने, हमने उसकी जबान निकाल ली लेकिन नहीं मांगे उसने रहम के दो शब्द, हमने उसकी गर्दन काट दी लेकिन नहीं झुकी उसकी गर्दन हमारे सामने. तो औरंगजेब शेवटी म्हणत राहिला की असा एकही संभाजीसारखा माझा मुलगा जर एकही असता तर एवढा हिंदुस्थानच काय, मी संपूर्ण दुनियावर राज्य केलं असतं. अरे अरे कसा जन्माला येईल संभाजीसारखा मुलगा तुझ्या घराण्यामध्ये? स्व सत्तेसाठी स्वतःच्या बापाला मारणार तू, स्वतःच्या भावंडांची कत्तल करणार तू, संभाजीराजा तुझ्या घरात कसाला जन्माला येईल? संभाजीराजा जन्माला येईल तर फक्त महाराष्ट्राच्या मुशीत आणि सह्याद्रीच्या कुशीतच. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था. जगावं कसं हे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं आणि मरायचं कसं हे आम्हाला छत्रपती संभाजी महाराजांनी शिकवलं. एक सुंदर चार ओळी आहेत शेवटच्या. संभाजी महाराज म्हणजे कोण आपल्याला कळायला पाहिजे. संभाजी महाराज म्हणजे कोण? सईबाईच्या पोटी जन्माला आलेलं निरागस बाळ म्हणजे संभाजीराजे. सईबाईंच्या पोटी जन्माला आलेलं निरागस बाळ म्हणजे संभाजीराजे. पोर्तुगीज, मुघल, इंग्रज यासारख्या अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा कर्दन काळ म्हणजे संभाजीराजे. संयमाचा थाट म्हणजे संभाजीराजे. सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे संभाजीराजे. आपल्या प्रत्येकाच्या मनात धगधगती आग म्हणजे संभाजीराजे. या महाराष्ट्राच्या मातीत माणुसकीचं जे मोजायचं माप आहे ते म्हणजे संभाजीराजे. आणि तुमचं आमचंच नाही तर या अखंड हिंदुस्थानाचा बाप म्हणजे संभाजीराजे. अखंड हिंदुस्थानाचा बाप म्हणजे संभाजीराजे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.